हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्याचं नाव आहे वांगी, masala vangi. तर इथं मसाले वांग्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, काय काय करायचं, काय काय लागतं ते. तर बघा, इथं मी वांगे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कट करून पण घेतलेली आहे. तर अशा याच्यामध्ये कट करून घ्यायचं चार भागांमध्ये. त्यानंतर आपल्याला काय काय सामान लागतं ते बघूया. तर बघा, इथं मी शेंगदाणे घेतले, खोबरं किसून घेतले, काजू घेतलेत, काजू ऑप्शनल आहे, आणि अद्रक लसूण. नंतर दोन छोटे छोटे आकाराचे कांदे, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता जो मसाला आहे ना आपला हा, तर हा पूर्ण आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. तर चला आता आपण तव्यावरती शेंगदाणे आणि ते भाजून घेऊया. तर बघा, इथं मी चांगले असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. चांगले भाजून घेतले म्हणजे कसं कच्चं पच्चं वाटत नाही शेंगदाणे. तर काहींना आवडतात कच्चे शेंगदाणे किंवा काहींना मग भाजलेले आवडतात. तुम्हाला कच्चे आवडत असेल तर तुम्ही कच्चे पण टाका, पण भाजून टाकल्यावरती जरा वेगळीच टेस्ट येते. तर बघा, नंतर मग सुकं खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे, चांगलं गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे. तर आपण खोबरं पण चांगलं भाजून घेणार आहे, म्हणजे कसं टेस्टी होते भाजी. त्यानंतर आपण लसूण अद्रक जे आहे ते पण आपलं मस्त तेल टाकले थोडंसं, थोड्याशा तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं भाजलं तर टेस्ट पण चांगली लागते. आता बघा, मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर आपल्या तेलाच्या केटलीमध्ये जे ओगळे असतात ते 3 ओगळे तेल टाकले. त्यानंतर थोडंसं जिरं आणि मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो कट केलेला कांदा आहे तो कांदा टाकायचा आहे. कांद्याला पण कसं सोनेरी लाल असा कलर येऊन द्यायचा. तर सोनेरी कलर आला, कांदा चांगला परतला तर त्यानंतर आपण बाकीचे मसाले वगैरे टाकू. तर चला आता पहिले कांदा परतून घेऊया गोल्डन ब्राऊन कलरचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा परततोय त्याच दुसऱ्या गॅसवरती मी थोडं एक तांब्याभर पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी असल्यानंतर कसं भाजी टेस्टी होते आणि जो आपण तरी वगैरे म्हणतो ना, ती तरी वगैरे छान येते. तर आपला कांदा पण चांगला परतला आहे. आता जो एक टोमॅटो कट केलेला आहे तो टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो पण चांगला परतून घेऊया.
तेलामध्ये सगळं कांदा टोमॅटो चांगलं परतून घ्यायचे. त्यानंतर आहे ना आपण जे मसाले काढून ठेवलेले आहे ना, तर ते कोणते कोणते सांगते. लाल तिखट आहे, धना पावडर, जिरा पावडर, हळदी, गोडा मसाला आणि थोडासा कांदा मसाला आहे. तर हे मसाले आहे. तर हे मसाले पण त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. चांगले मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि कोणता पण मसाला परतवताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे जेणेकरून मसाले करपत नाही आणि छान होतात, परतल्या पण छान जातात. तर चांगला मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये मी वाटण टाकून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळा मसाला परतवून घ्यायचा चांगला मसाला सगळा. आणि हा मसाला पण कमी गॅसवरच परतवायचा आहे. गॅसची फ्लेम पूर्ण कमी ठेवायची आहे आणि मसाल्यातून जोपर्यंत तेल निघत नाही तोपर्यंत मसाला परतवायचा आहे, कारण थोडंसं वेळ लागतो पण भाजी पण तेवढीच टेस्टी आणि छान होते. आणि कुठलीच गडबड करायची नाही पाणी ओतायला लगेच. चांगला मसाल्यातून तेल सुटून द्यायचं. तर बघा असं छान तेल सुटलं तर समजायचं की आपला मसाला छान परतला आहे आणि सगळे मसाले चांगले मिक्स होतात, भाजल्या जातात. त्यामुळे आपली भाजी जी आहे ती टेस्टी आणि छान होते. मसाल्यामध्येच खूप म्हणजे टेस्टीपणा असतो. तो मसाला जर चांगला परतला गेला, छान झाला तर तुमची पुढची भाजी जी आहे ती टेस्टी आणि छान लागते. तर आता जे वांगे कट केलेले आहे ते वांगे आता मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. चांगला मसाला आता परतून घेते मी वांगे आणि मसाला. मिक्स करत राहायचं आहे हळूहळू. बघा छान मिक्स झालेले आहेत आपले हे मसाले आणि वांगे. ॲटोमॅटिक जो आहे मसाला तो वांग्यामध्ये आज ऑटोमॅटिक जातो आहे. आणि आता थोडं आपलं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, तर चवीनुसार मीठ टाका. आणि भाजीची क्वांटिटी बघून पण मीठ टाकू शकता तुम्ही, तुम्हाला कितीपर्यंत भाजी करायची आहे. सुकी भाजी असली तर मीठ थोडंसं कमी, रस्सा असला तर थोडंसं मापात टाकायचं. तर त्यानंतर जे गरम पाणी करायला ठेवले ते पाणी पण गरम झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम वाढवली आहे, जेणेकरून पाणी टाकताना जी तरी आहे ती आपली वरती येते पाणी टाकताना.
तर गरम पाण्याची ही एक खूप कमाल आहे बघा, अजिबात तरी कुठंच जात नाही गरम पाणी टाकल्यावरती. त्यामुळे कुठलीही भाजी करताना एक लक्षात ठेवायचं की आपण जी भाजी बनवतो आहे ती शक्यतो गरम पाण्यात करा. शिजायला पण वेळ लागत नाही, उकळायला पण वेळ लागत नाही आणि भाजीचा तरी वगैरे जी असते ती पण जात नाही. म्हणून एक 5 मिनटं इकडं मसाला परतूपर्यंत तिकडं आपली भाजी पण होते आणि मसाला परतो पण आणि इकडं पाणी पण गरम होतं आणि भाजीला कलर पण सुरेख येतो. त्यामुळे ही थोडीशी काळजी घ्यायची. आणि शेंगदाण्याचा कूट आपण मागून टाकणार आहे, जेव्हा आपली भाजी शिजत येणार तेव्हा टाकणार आहे. तर चला आता मी ही भाजीला उकळी आणून घेते. एक 10 ते 15 मिनटं कमी गॅसवरती उकळून घ्यायची आहे. बघा छान आपली भाजी उकळलेली आहे आणि वांगी पण शिजलेली आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. म्हणजे भाजी अगोदर टाकला तर भाजी घट्ट होते आणि वांगी शिजायला प्रॉब्लेम येतो, म्हणून तर शेवट टाकायचं आणि परत 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि मग आपली भाजी रेडी होते. तर बघा आता इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि भाजी 5 मिनटं पण झाली आहेत. आता थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते आहे. तर माझं पिल्लू पण मध्ये मध्ये करते, तिला पण स्वयंपाकाला मी जर करत असले रेसिपी वगैरे तर तिला खूप आवडतं, मग ती पण करते माझ्यासोबत. तर बघा खूप छान तरी आलेली आहे. तर चला आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर बघा किती छान भाजी झालेली आहे. तर तुम्ही पण करून बघा तुमच्या घरामध्ये आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी करून बघितल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.